जसा कृष्ण गोकुळात भेट नितीनची गा गाठ शोभला माझ्या कर्तव्य नितीनला. कितीक लोक मानत्यात बाळाला, नितीन बाळाच्या गा पुण्यला. भागात कुणाचा उजीड पडला, वीरा माताच्या पोटी झाला रे जी जी जी. कशी झाली नितीनची गाठ, हा कशी झाली नितीनची गाठ, आनंद किती वाट. जगामध्ये कृतीचा मान दणला, जगामध्ये कृतीचा मान दणला. किती लोक मानतात बाबांना, कृतीचा माना बघा दणला. जे जे कार होऊन शानी गेला, समाजाचा माना राखून धावला. नितीन बघा बाबांच्या गाठीला रजी जी जी. जसा शिवाजी माताच्या पोटी वाजावी घाटी देऊ किती कुटी गाली ब्रिदाला मिठी राखून माना खरच धावला. बाळाच्या गाठी झाल्या त्याला, जे जे कार मानाचा बघा बांधला रे जी जी जी.